बीडच्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंसोबत नेत्यांची मोठी फौज होती स्टेजवर बसायला जागा मावत नव्हती इतके पुढारी त्यांच्यासोबत प्रचारात दिसत होते विशेष म्हणजे मराठा समाजात रोष असताना पंकजा मुंडेंसोबत मात्र अनेक मराठा नेते बीडमध्ये सोबत होते निवडणुकीचा निकाल लागला आणि पंकजा मुंडेंचा पराभव झाला त्यानंतर मात्र याच पुढाऱ्यांपैकी किती जणांचा निवडणुकीत फायदा झाला कुणी मनापासून काम केलं याची चर्चा सुरू झाली त्यातलंच एक नाव म्हणजे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कुंडलिक खांडे आता याच कुंडलिक खांडेंच्या नावाची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते आता ही क्लिप खरी की खोटी याची आम्ही पुष्टी करत नाहीत मात्र कुंडलिक खांडे आणि एका व्यक्तीमध्ये कथित संभाषण असल्याचं सांगत ही क्लिप व्हायरल केली जाते त्या क्लिप मध्ये काय संभाषण आहे एकदा ऐका तुम्ही विनिंग असताना किंवा तुम्ही दहा पाच टक्क्यात मायनस येत असं जरी वाटलं तरी पक्ष तुम्हाला पुन्हा सोडत आपला प्रवेश घेऊन ना आपण तीन सात मधून लवकर कमवू आणि प्रवेशद्ध ठेवून टाक आपण काय करणार नका उद्या मय बैला बोलू लागला आपण बसवते बी लय चिड लयच्या आणि मैबाप भाई काय तो दरबारी म्हणून त्याची आपल्याला काही अडचण आहे त्याची आपल्याला काही अडचण नाही आपल्याला त्याची नाही आपल्या तिघाची एकामागला अडचण नाही त्याला आपल्या तिघाच्या कास्ट वेगळे त्याला माणसं गोळा करायची पक्षासाठी पण मला सांगा मी तर लगेच फोटो काढून पवार साहेबातलायच दुपार याच्यापेक्षा हे तर आहेच आपल्याला ते तर आहे ते एवढं मोठं त्याला काय वैभव येईल आपण तिथं बसलो अरे मग आणि वय सगळी गर्दी करीन त्याला रोज तिथं हाऊसफुल करीन गर्दी जनता दरबार तिथं सुरू करू आपण एवढी मोठी वास्तू आहे ना ह्याच्यासारखं काय आपण हे हा कंप्लीट तिथं आपण कार्यक्रम घेऊ कुठं स्टेडियमला आणि तिथं एक पवार साहेबांची सभा बी घेऊ जयंत पाटलाची सभा घेऊ हे कार्यक्रम बी होऊन जाईल आणि माहोल बी तयार होऊन जाईल एवढी मोठी सभा म्हणलं मंत्री मंडळ तुमच्या पक्षाने सगळे लोक येतील हा त्याला सद्प्रवेशाला बाबासाहेब सगळं आपण मोठा जिंगी कार्यक्रम ठेवू संध्याकाळी पाच सहाचा सा कार्यक्रम ठेवू म्हणजे सा, सात सहा सातला सुरू झाला पाहिजे म्हणजे थोडंसं जवळ आलं की लोक जरा हा फक्त पावसाळा संपल्यावर पावसाळा पिरियड मध्ये जमणार नाही तर मग वॉटरप्रूफ मंडप्झ करू लवकर करावं कर लागेल आपल्याला वेळ नाही तुम्हाला नाही निकालानंतर सगळे चित्र बदलणार काय काय ना चार जूनला निकाल लागायच्या आधी आपलं ठरवा निकाल काही बी लावू आमचं ठरलंय म्हणून चार जून चार शब्द देऊन टाकू पण उद्याच आपण फायनल करू बैठक आणि लगेच आपण जनता पाटील साहेबांना बोलू आणि बाप्पा आपण जाऊन त्यांच्या भेटू भेट घेऊ बाप्पाला मतदाना चार दिवशी जाऊन भेटून केज मध्ये सगळं नियोजन लावून आलो रातो रात मी भागवत थावर गेलो <laughs> माझ्या हे तुम्हाला कळलं नाही लगेच त्याला माझ्या झिरो मध्ये गेलो काय असतं कोण ना कोणी असतं नाही ना पुरुष नव्हतं ना सगळे बापन माणसं पडले लाईटी बंद केल्या ते बंगल्याच्या मग कस काय म्हणलं होणार मला तेच कळलं नाही मग त्या काय म्हणले एवढे म्हणले मी तुम्हाला म्हणले नाही सर इथपर्यंत केलं त्यांनी हां आता आपण दिलेला शुद्ध पाळला त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळ सोडून माळाजवळ विकस जे तुतारी म्हणलं त्याला तु जे करण्यासारखं त्याला कमळ ते विल माझ्या गावात शंभर दोनशे मता जास्त होतील कोणाला ताईला ते विकारून घेणं गरजेच होतं मला उद्या ओबीसी गावात ओबीसी मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना मला जाती शिक्का नको बरोबर त्याचाही फायदाच होणार आहे जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचे नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत शिक्षण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बूत वरली सगळी यंत्रणा मी बप्पाला देऊन टाकले होते हे बी तितकंच खरं बरोबर प्रामाणिक दिली म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला नुसते यंत्रात नाही पैसे दिले पैसे बी दिलेत ना बाप्पाला पैसे हा यंत्र काय आता याला वाळ सगळे यंत्र माध्यमातून घ्यावे प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं यावं मना तो काय झालं बरं का म्हणजे हे या वातावरणामुळे तर नाही मी आधीच ठरलो होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी उभायला विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभूत होतं म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात्र थांबलो मुंबईत हे खालच्या पातळी कोण धन्या म्हणून बरोबर यायचं ना आपलं त्यांना छेट ना आपण काही विषय नाही धनंजय आपण गाडी फोड मी सारखा फाटका माणूस करू ते पण कधी ते इकडे आले इकडे आले मग ते फडलेत मी माझ्या त्याला एक ठोका एक दगड आपण पन्नास हजार आणि प्लस एक कोटी दोन कोटी खर्च होत की नव्हतं आपल्या एका ठोक्यात नाही प्रेस घेऊन काही बोलतो मी पुन्हा तसलं नाही अंगावर विचारतो पुन्हा प्रेस घेऊन ते मी लोक जाहीर चॅलेंज करतो लोक तर या कथित ऑडिओ क्लिप मध्ये दावा करण्यात आलाय की कुंडली खांडे तीनशे शहात्तर बुथ वर धर्म न पाळता बजरंग सोनावनेंना मदत केली सोनावनेंच्या बंगल्या बाहेरच्या लाईट्स बंद करत त्यांनी त्यांची भेटही निवडणुकीआधी घेतली होती धनंजय मुंडेंना शिवेगाळ करत गाडी फोडणार असंही या संभाषणात म्हटलं गेलंय पहिल्यांदाच पंकजा मुंडेंना धोका दिल्याचा उल्लेख देखील यात करण्यात आलाय हे सर्व कुंडलिक खांडे बोलत असल्याची चर्चा होते निवडणूक निकालापूर्वी झालेल्या या कथित संभाषणाची ऑडिओ क्लिप आता व्हायरल होत असून याची जोरदार चर्चा आता बीड लोकसभा मतदारसंघात होताना दिसते कुंडलिक खांडेंनी यावर अद्याप प्रतिक्रिया दिलेली नाही यावर आता दोन्हीकडून काय बोललं जातं पंकजा मुंडे काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे पण व्हायरल होणाऱ्या या ऑडिओ क्लिपविषयी आणि बीडमध्ये नेमकं निवडणुकीत काय घडलं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा